की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होतो. ग्रामदैवत नरसोबा, हनुमानराया, शंभू महादेव व वेळेअभावी आता सगळेच उपस्थित नावं सर्वच उपस्थित असलेले आजी माजी सरपंच, सदस्य, सर्व संचालक, तरुण सहकारी महाराज, समोर बसलेल्या माझ्या मायमाऊली, पाठीमागं बसलेले माझे तरुण बांधव, शेतकरी आणि पत्रकार बंधू, नवरात्राच्या निमित्तानं दसऱ्यामध्ये घरचा दसरा काढून दमलेल्या माझ्या ताई त्या ठिकाणी आनंद घेण्यासाठी आज दिवस चांगला मिळाला का हो? आवडला कार्यक्रम? जाजू मॅडमचं पण या ठिकाणी ज्यांनी आपल्याला गेले 3 तास त्या ठिकाणी मनोरंजन केलं, आपल्याला हसवलं, खेळवलं. आत्ताच पैलवान सांगत होते की गावात पहिल्यांदाच कार्यक्रम झालाय. पहिल्यांदाच झालाय. कधी स्टेजवर येऊन त्या ठिकाणी असा कार्यक्रमाला आनंद घ्यायला असं वाटलं होतं का? बदल झाला का नाही? आता आपल्याला बदल करायचा आहे. त्या ठिकाणी आज आपण बघतोय की तुम्ही घरात जसं आता दसऱ्याच्या आधी सगळा दसरा काढून दमला असाल, घर स्वच्छ, मूल बाळ, लेकरं, संसार, जनावरं, आपला प्रपंच, ह्याच्या बाहेर आपल्याला त्या ठिकाणी असा मनमुराद आनंद घेता येत नाही. आज आपण कित्येक जणाला बीपी आणि शुगरचा त्रास होतोय, का तर आपण बोलू शकत नाही, आज हसू शकत नाही, बागडू शकत नाही, आपल्या मनात असलेल्या इच्छा आपण पूर्ण करू शकत नाही. परंतु या निमित्तानं आपल्याला सगळ्याला संधी द्यायचं काम विठ्ठल प्रतिष्ठान करतंय आणि या माध्यमातून आज आपल्यातला असलेला कलागुणांना आविष्कार या ठिकाणी येऊन तुमचं धाडस झालं, इथपर्यंत येऊन त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यात, बक्षीस किती जणाला मिळालं यापेक्षा सहभागी झाला. आज कार्यक्रम बघून आनंद झाला का नाही? मनमोकळे हसला, मॅडमनी भरपूर हसवलं. आज हसायला मिळायला सुद्धा आता आपल्याला अवघड आहे का नाही? आज आपला बीपी शुगर हसून देखील कमी होऊ शकतो आणि हाच आनंद टिकवण्यासाठी उद्याच्या काळामध्ये आपला आशीर्वाद देखील मला त्या ठिकाणी द्या. पैलवांनी आत्ताच सांगितलं की परत निवडून आल्यावर देखील कार्यक्रम आपण एकदा घ्यावा. मी या निमित्तानं सांगतो की निवडून आल्यावर परत एकदा आपण कार्यक्रम ह्याच मॅडमला बोलवायचं ना, आणि यांनाच बोलवून आपला परत एकदा कार्यक्रम करूया. आपला सगळ्याचा आशीर्वाद असाच मिळत राहो. आत्ता पैलवान बोलताना म्हणत होते 3500 रुपयाचं, मी त्याचं फक्त एक थोडक्यात सांगतो की ज्यावेळेस मी विठ्ठल कारखान्याची निवडणूक लढली त्यावेळेस 2000-2200 रुपये भाव होता आणि 2000-2200 रुपयाच्या भाव असताना त्या ठिकाणी मी पहिल्यांदा सांगितलं 2500 रुपये देतो, गेल्या वर्षी 3000 रुपये देतो, ह्या वर्षी सांगितलं 3500 रुपये देतो. मी आल्यापासून किती टनाला वाढले माहित आहे? 2200 3.5, किती फरक झाला? 1300 रुपये. एका टनामागं 1300 रुपये वाढले. मला सांगा, सोलापूर विभागात जिल्ह्यात आपल्या 212 लाख टन ऊस गाळप होतो. किती? 212 लाख टन. 1300 रुपये हिशोब केला तर 2600 कोटी रुपये हे कुणाला मिळाले हो? शेतकऱ्यांना. आज सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याला वाढून आले का नाही? मिळत होते कोणाला? मी पण कारखानदार आहे की, पण चेअरमनचा पोरगा चेअरमन झाल्यावर काय होतं आणि शेतकऱ्याचा पोरगा तुमचा भाऊ चेअरमन झाल्यावर काय होतं ही त्या ठिकाणी आपल्याला या माध्यमातून दिसतंय. आज नुसतं आपल्याला साखर कारखाना चालवून चालणार नाही. साखर कारखाना ज्याचा ऊस आहे त्याला त्या ठिकाणी मोबदला मिळेल, परंतु आज माझे किती तर तरुण आहेत ज्याला जमीन नाही, आज त्याला रोजगार नाही, आज ज्याला कामाला जावं लागतंय त्याला देखील पायावरती उभा करायचं काम पुढच्या काळात करावं लागणार आहे. आज येताना रस्त्याची अवस्था, तुमच्या गावात वाडे वस्तीला रस्ते नाहीत. आज शेतात जाताना आज शिवच्या रस्त्याची परिस्थिती काय? आज आपल्याला फक्त ऊसावर बोलून चालणार नाही. गेले 15 वर्ष आपण बघतोय त्या ठिकाणी इथले आमदार जे होते त्यांनी आपल्याला फक्त आश्वासनं दिली, परंतु ठोस काही काम झालं नाही. उद्याच्या काळात मी एवढंच सांगतो, त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्याच्यात किती तर पटीनं त्या ठिकाणी काम करून दाखवीन. मी तुम्हाला एक शेवटचं उदाहरण फक्त सांगतो. क्रिकेट खेळणारी मुलं आहेत का? क्रिकेट बघता तुम्ही? क्रिकेटमध्ये पूर्वीच्या काळात त्या ठिकाणी पैलवान कसोटी खेळली जायची. कसोटी असायची 5 दिवसाची. 5 दिवसाच्या कसोटीमध्ये त्यावेळेस VVS Laxman, Rahul Dravid टुकू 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 एक एक रन काढायचा. 5 दिवसात रन किती काढायचा? 300. नंतर आली वन डे मॅच. 50 ओव्हरमध्ये किती रन निघायला लागले? 300. त्यावेळेस सौरव गांगुली, विराट, त्यावेळेस सहवाग आला. आत्ता काय चालू आहे? 20 ओव्हरमध्ये 300 रन. मी एवढंच सांगतो, आपले आमदार 30 वर्ष झालं टुकू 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 चालू आहे. मला संधी द्या, मी 20-20 खेळून 5च वर्षात आपला सगळा विकास त्या ठिकाणी करून दाखवतो. आज कार्यक्रमाला उशीर झालाय, त्यामुळे अधिकीचा वेळ घेत नाही. आपल्याला सगळ्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आई जगदंबा आपल्याला येणारं वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो आणि माझ्या सगळ्या ताईंना, माझ्या सगळ्या बहिणींना, आईंना त्या ठिकाणी सुख समृद्ध भरभराटी येवो आणि असंच आयुष्यभर हसत खेळत राहू ही प्रार्थना करतो. मला या गावात यायला उशीर झाला तरी देखील आपण सगळ्यांनी मला आल्यानंतर घोड्यावरून मिरवणूक काढली. आता मला घरी गेल्यावर विचारती ती सारखं काय चाललंय. घोड्यावरून मिरवणूक काढली, त्या ठिकाणी आरतीचा मान दिला आणि आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल आभार व्यक्त करतो.